सर्व कळतंय तरी का पुन्हा त्याच वाटेवर वळतेस? त्या वाटेवरच्या फुलांच्या पायघड्या सुंदरच दिसतायत ग, पण त्या खालील काटे आधी सोसलेस ना. मग सर्व कळतंय तरी का पुन्हा त्याच वाटेवर वळतीयस?
तू हवीशी मला, तू हवी.
काळाचं भानही आहे आणि वेळेच्या प्रवाहातही झोकून देतेस. काळाचं भानही आहे आणि वेळेच्या प्रवाहातही झोकून देतेस, पण मग का काठावरच्या त्या वाटेकडे पुन्हा वळतीयस?
आज ते झाले खरे.
स्वतःत बदल घडवलेस, खूप छान बदल घडवलेस, पण मग का आता पुन्हा काहीतरी शोधतेस? बरं, जे शोधतेस त्याची खरंच गरज आहे का?
तू हवीशी.
जे शोधतेस त्याची खरंच गरज आहे का?
नव्याने काय घडले?
कारण बदललेल्या गोष्टीही तुझ्या नाहीत आणि आता त्या मागचं कारणही तुझं असं उरलं नाही.
श्वास का गंधाळती?
तुझं असं काहीच उरलं नाही. मग का त्याच वाटेकडे पुन्हा वळतीयस? का त्याच वाटेकडे पुन्हा वळतीयस?
हो, तू हवीशी मला, तू हवीशी.